हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. पहाटेचे वाजलेले होते 4:30 वाजून 5 मिनटं झालेले होते. 5 मिनटं घड्याळ आपण पुढे लावण्यात आलेलं आहे. मी उठलेले होते 4लाच, कारण चिवनं झोपू दिलं नाही. मुलींना खूप हौस असते अशा वेळेला ट्रिप म्हणलं, आणि ज्याला उत्सुकता असते ना जास्त, ते झोपतच नसतं रात्रभर. आम्ही लेट झोपलो होतो. ती माझ्या आधी उठून 4ला ती आंघोळ करून खाली आलेली होती मला उठवायला, कारण मी झोपलेले होते 1ला, त्यामुळे माझी झोप झालेली नव्हती. त्याच्यानंतर उठले आणि मग असं ग्रुप केलेला होता ट्रिपला जाताना, त्यांचे असे ग्रुप आहेत. तर ही 12 मुलींचा ग्रुप आहे. 12मध्ये ना कोणी चपाती घेतली, म्हणजे सगळ्यांच्या चपात्या, कोणी एक भाजी घेतली, ज्याला जे आवडतं, कोणी पुलाव घेतला, कोणी आपला नॉर्मल राईस घेतला, कोणी पुरी घेतली. म्हणजे आता प्रत्येकजण घरातून चपाती भाजी वगैरे एक दिवसाचं जेवण जे बांधून आणतं ना, त्या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं होतं की ह्या 12 जणींमध्ये ना सगळं एक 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 घेऊन यायचं आणि एकत्र बसून ते खायचं. ते बरं होतं सोडा, कारण कसं सांगते मी, प्रत्येक आईवडील काय करतात की सकाळ संध्याकाळच्या म्हणून चपात्या भाज्या सगळं दिलं जातं. कधी कधी ते खाल्लं जात नाही, टाकून दिलं जातं. पण असं प्रत्येकाने एक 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 घेतलेलं आहे ना, तर ते व्यवस्थित खाल्लं पण जाईल, तेवढं वेस्ट पण जाणार नाही. आणि मग मी बटाट्याची भाजी घेतली होती. सुरुवातीला चिवचं असं म्हणणं होतं पनीर किंवा काजू कुर्मा वगैरे मम्मी असं दे, पण त्याच्यामध्ये येतो टोमॅटो, आणि सकाळ आणि संध्याकाळ त्यांचं जेवण होतं 2 टायमाचं. मग ते जर आपण दिलं तर टोमॅटो जास्त घालून आपण ते बनवतो, कारण पनीर काजू कुर्मा किंवा इतर कुठलंही मिक्स व्हेज वगैरे बघायला गेलं तर जास्तीत जास्त प्युरी वापरण्यात येते आणि ती शक्यतो टिकते न टिकते, कारण ह्यांचा गाडीचा सगळा प्रवास. म्हणून मग आपलं हे जेवण दिलेलं हे टिकतं व्यवस्थित. कारण तुम्ही जसं बघितले मसाला पण याच्यामध्ये मी खूप कमी वापरले आणि सांगताना त्यांनी सांगितलेलं की तेलकट वगैरे जास्त असं कट वगैरे असं नको प्रवासामध्ये, साधं सिंपल पाहिजे. तर साधं सिंपल मी बनवून घेतलेलं आहे. वांग्याची भाजी बटाटा जेव्हा मिक्स करतो सुरुवातीला काहीच पाणी टाकायचं नाही, वापलवून घ्यायचं मिठामध्ये मसाल्यामध्ये, आणि शेवटला पाणी टाकून थोडंसं उकळी मारून घ्यायचं. हां, तर चिव जी आहे ते निघाले. आ काय? हा सॉक्स पप्पाचं घेतलेलं आहे. काय नवची पोरगी. तर मावशांना सांग ट्रिपला शुभेच्छा मग.
मावशांनो, मी ट्रिपला चाललेले आहे. तुमच्या आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्या पाठीशी.
हा, कानाला
घेतले बॅगेत.
ते नवीन पप्पाने मला आणलं होतं माहितीये का?
ते नको.
का?
मी मोठंवालं माझं रोज घालते बघ, ते वाले घेतले. मावशांनो, मी ट्रिपला चाललेले आहे, तर तुमच्या आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्या पाठीशी ठेवा.
डिसेंबर जो आहे ना हा ऑल राऊंड महिना असतो, म्हणजे का फेस्टिवल पण असतात सोबत. आता लग्नाचे सीझन एवढे जोरदार सुरू झालेले आहेत, सारे कार्यक्रम, कोणाचे वास्तुशांती, गृहप्रवेश, कारण हा मार्गशीर्ष वगैरे येतो, म्हणजे सणसुद्धा आहेत, एन्जॉयमेंट आहे, पूजापाठ आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. पुन्हा जानेवारी, न्यू इयर, लेडीजला मुलींना जर बघायचं म्हणलं पळ असते. चला, आपल्या ज्या काही ताई आहेत आणि सोबत मला मावशी म्हणणाऱ्या बऱ्याच जणी आहेत, तर त्यांच्यासाठी ज्यांची लग्न आहे, ज्यांचे साखरपुडे ठरलेले आहेत वगैरे, यांच्यासाठी म्हटलं थोडक्यात जे काय असेल ते शेअर करावं. लेडीजला, मुलींना वगैरे हाऊस खूप असते नटायची, मेकअप करायचं, कोणताही असू दे काही असू दे, आपल्याला मेकअप करावं लागतं, तयार व्हावं लागतं, आपल्याला नवीन नवीन जे आपले लुक आहेत ते क्रिएट म्हणजे करावे लागतात आणि आपण त्या आवडीनं करत असतो. पण एवढं सगळं आहे, पण तुम्हाला माहिती आहे ह्या सीझनमध्ये जे आपली स्किन जे आहे ते एकदम ड्राय होतात. थंडीच्या दिवसामधली जर आपली त्वचा बघायला गेलं तर सांगू नका, सगळ्यात बेकार वातावरणात तुम्ही तुमच्या चेहऱ्याला कितीही क्वालिटीचा, कितीही महागडा, कितीही बेस्ट ब्रँडचा जर तुम्ही मेकअप जर केला किंवा जे काय वापरलं तर एक लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमची स्किन जी आहे ती मॉइश्चराईज आणि हायड्रेट नसेल तर काहीही उपयोग नाही. मेकअप जो आहे तो उठून दिसत, उठून न दिसल्यामुळे मग आपला पूर्ण मूड हाफ होतो की बाबा एवढं करून, एवढं महागडं वापरून, एवढं चांगल्या ब्रँडचं वापरून काय उपयोग. कधीही तुम्ही मेकअप करा, पण मेकअप करायच्या आधी स्किन केअर खूप महत्त्वाचा आहे. या सगळ्या गोष्टी ज्या मला म्हणजे कळाल्या त्या माझे क्युअर स्किनचे जे डॉक्टर आहेत, पर महिन्याला जे काय आमचं म्हणजे एक चेकअप केलं जातं, असंही सांगितलं की सगळ्यात बेस्ट आपलं खाणं पिणं, आपण काय खातो काय नाही. आता बघा, हा जो सीझन आहे हा आता थंडीचा सीझन आहे. थंडीच्या सीझनमध्ये खूप सारे फ्रुट्स येतात, तर ते सीझनेबल फ्रुट्स जे आहेत, सीझनेबल भाज्या असू दे किंवा सीझनेबल काही असू दे, ते आपण खूप खाणं गरजेचं आहे. मला स्पेशली सांगितलेलं आहे, पेरू जो आहे तो तुम्ही खा, की नुसतं वर्ण वर्ण प्रोडक्ट लावून काही उपयोग नाही. तुमचं खाणं पिणं जे आहे ते जर व्यवस्थित असेल, योग्य आहार असेल तर त्या दोन्हीचा उपयोग होतो. जसं आउटर आणि इन्नर, आपली स्किन चांगली होण्यासाठी आपण काय खातो याला पण महत्त्व आहे आणि वरून जे काय आपण स्किन केअर करतो याला पण महत्त्व आहे. आणि अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली की योग्य मॉइश्चरायझर जे आहे ते वापरणं गरजेचं आहे. जसं मी आधी पण सांगितलेलं होतं बघा की मॉइश्चरायझर आपण उठतो कुठलंही असेल ते घेतो आणि लावतो, तसं न करता आपल्या स्किनला ड्राय असू दे, ऑइली असू दे, ह्याची मॉइश्चरायझर जे आहे ते वेगवेगळे आहे. तुम्ही कितीही महागडे, कितीही चांगल्या ब्रँडचे मॉइश्चरायझर वापरा, पण जर तुमच्या त्या स्किननुसार जर नसतील, ऑइली किंवा ड्राय ज्या जशी आहे त्या हिशोबाने जर नसतील तर त्याचा काहीही उपयोग नाही. थोड्या दिवसांपुरतं जे काय आपण मॉइश्चरायझर कुठलं वापरू ना, त्याने काय होतं की तेवढ्या दिवसापुरतं मॉइश्चराईज आणि हायड्रेट दिसेल, पण कालांतरानं पुन्हा आणि जैसे ते. थंडीच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला सामना करावा लागतो तो स्किनचा आणि मेन म्हणजे ड्रायनेसपणा. तर म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुम्ही क्युअर स्किन जे आहे ते ॲप जे आहे ते नक्की बघा एकदा. त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबत कमेंटमध्ये पिन केलेली आहे, तुम्ही तिथून ते ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पुढचा आणि एक साईडचा असे दोन फोटो तुम्हाला द्यायचे आहेत. दोन फोटो जेव्हा तुम्ही डॉक्टरांना देता तिथं खूप सारे डॉक्टरांची टीम असते, जे सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, तर ती टीम त्याच्यावरती म्हणजे चेक करते आणि त्याच्यानंतर भरपूर सारं तुमच्यासमोर चॅटिंग केलं जातं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सगळे त्यांना मांडू शकता, काय होते काय नाही, किंवा तुम्हाला डेलीचं स्किन केअर जर बघायचं असेल, घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथं शेअर करू शकता.
मग तुम्हाला एक छान असं किट रिकमेंडेड केलं जातं. पण एवढं सगळं करेपर्यंत कुठलेही पैसे भरायचे नाही आहेत. ज्या वेळेला किट तयार होतं, तुमच्या पूर्ण स्किनचा अभ्यास केल्यानंतर जो किट तयार होतो त्या किटलाच तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्हाला एक रुपयाही भरायचा नाही. आणि एवढ्यावरच थांबत नाही, प्रोडक्ट घ्या आणि जा नाही. पर महिन्याला तुमचं समोरून फोन करून चेकअप केलं जातं, तुमचा फॉलोअप घेतला जातो. सगळ्यात बेस्ट हे मला आवडलं की फॉलोअप घेणं खूप गरजेचं आहे. काही प्रॉब्लेम आले, काही आलं तर आपण त्यांच्याशी बोलू शकतो. एवढं सगळ्याबरोबरच सोबत डाएट प्लॅन जो आहे तो पण तुम्हाला दिला जातो. काय खाणं गरजेचं आहे, किती पाणी पिणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इथं तुम्हाला मिळून जातील. आणि अजून एक गोष्ट सांगेन की मी जेव्हा क्युअर स्किनशी म्हणजे जोडली नव्हती त्यावेळेचा माझा बिफोर आणि जेव्हा मी क्युअर स्किनशी जोडले नंतरचा माझा आफ्टरचा फोटो जो आहे तो तुम्ही बघू शकता. दोन्हीमध्ये खूप छान असा फरक झालेला आहे. तर असो, मी तर याचा फायदा करून घेतलेला आहे, पण ज्यांना कोणाला घ्यायचा आहे ते घेऊ शकतात. आणि हो, ज्या कोणी ताई वापरत असेल त्यांनाही रिझल्ट कसे आले, काय आले ते पण तुम्ही जरूर शेअर करू शकता. पण अजून जर तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल तर माझा कुपन कोड वापरा, PRANJAL Pranjal 100. हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला बऱ्यापैकी चांगला डिस्काउंट मिळेल.
ते तसं बसणारच नाही. ती वरची जी खाऊची बॅग आहे ना, तुझं स्वेटर वगैरे जे काय आहे ना ते त्या बॅगेत घाल वरच्या वर.
ह्या बॅगेत काय ठेवलं तुझं?
हां, ह्या बॅगेत फक्त तुला जेवढं नंतर लागणार आहे तेवढंच ठेव. आणि इकडे ते ती पण बॅग आण. 5:30 वाजल्या. याच्यामध्ये खाऊ, पाणी आणि स्वेटर, कारण थंडी भरपूर असणार आहे.
ते स्वेटर हे पण घेतलंय ना?
हा हा स्वेटर कशाला घेतलाय?
ते पण काढ की वर.
इकडे.
हे काय म्हणलं?
वारीनी काहीतरी गडबड.
आर्यन वाटच लावली की तुला मी सांगत होती एक सुटकेस मोडल्या त्यानं.
अगं ही सुटकेस बरी वाटली छोटेस ह्याला.
की तुम्हाला उघडता येत नाहीये.
चल माझ्यासोबत.
मी आली असती ग तुला सोडायला, पण बसत नाही ना गाडीवर.
चल माझ्यासोबत म्हणजे ट्रिपला चल म्हणले. होय.
वीर, मी म्हणले हे कुठनं अचानक आलं?
बाबू चल माझ्यासोबत ए. चल माझ्यासोबत चला.
तर चिव गेलेली आहे जवळजवळ 5:30ला आम्हाला बरोबर तिथं सांगितलेलं पोचायला. तुमचे दादा गाड्या वगैरे गेल्यानंतर मग निवांत आलेले होते. आणि तिचा पहिला पॉईंट जो होता ना तो शनी शिंगणापूर होता. आता हे दिवसभर जातील आणि जो काही पुढचा पॉईंट जो असेल ना म्हणजे ह्या दिवसाचा तो शनी शिंगणापूर आहे. तर हे टायमिंग जे होतं ते जवळजवळ 7:30चं टायमिंग होतं. सगळ्यांच्या डब्याच्या घाई, माझी पण डब्याची घाई सुरू होती, कारण चिवला भाजी दिली खरं आर्यन जाणार होता, तुमचे दादा त्यांचं सगळं बनवायचं होतं. आणि बरोबर सकाळी शिवानीच्या भावाने ना गाडी आणलेली होती, रात्रीच गाडी आलेली होती, पण रात्री कोण पूजा करणार, त्यापेक्षा ही म्हणली की सकाळी करून, कारण रात्री लेट आलेली होती. तर त्याने ना गाडी घेतलेली आहे, तो इथेच राहिला असतो कोल्हापूरमध्येच. आणि जसं मी सागरला कशी घेऊन आली ना तशी शिवानी त्याला घेऊन आलेली आहे. पण तो तुम्हाला आत्तापर्यंत कधीही कॅमेरा दिसला नाही ना दिसणार नाही, कारण त्याला कॅमेरा समोर यायला आवडत नाही. आतापर्यंत बऱ्याच वेळेला तो बॅक कॅमेरा असतो. असो, हे का सांगितलं, कारण काही जणांचं म्हणणं आहे की मग कोल्हापुरात असतो मग शिवानीकडे येत नाही का, खूप सोड्या तर्कवितर्क लागतात आणि साहजिक आहे ते, मग इथं असून मग दिसत कसं नाही असं होतं. त्यामुळे सगळं व्यवस्थित आहे, फक्त त्याला आवडत नाही कॅमेऱ्यामध्ये यायला. असो, जे काही आमची पूजा होती सकाळी साधी सिंपल जी आहे ते मी केली आणि त्याच्यानंतर मी सगळे देव जे आहे ते आज क्लीन करून घेतले. कारण गुरुवार म्हणलं की बघा आता पहिला कसं शुक्रवार असायचा वैभवलक्ष्मीचं, त्यावेळेला माझं शुक्रवारी ठरलेलं सगळं पूर्ण होत होतं. आता कसं शुक्रवार पण झाले, आता फक्त काय आहे ते गुरुवार. आता गुरुवार पण लास्ट झाला. म्हणजे व्रत वैकल्य जे असतात ते येतात आणि तशीच ते जातात पण. त्याच्यानंतर पुढची तयारी जी असते, आता बघा आता येत आहे संक्रांत. आणि मला काल भरपूर कमेंट आल्या की ताई आता आमचं उद्यापन झालेलं नाही आहे तर आम्ही काय करू. आता झालेलं नाही आहे तर राहू दे, ज्याला करायचं असेल ते पुढच्या गुरुवारी करू शकता. पण तुम्ही जर शुक्रवार पकडायचं असेल तर आजपासून ज्यांनी पकडले त्यांच्यासाठी सांगेन एक नंबर बेस्ट काम केलं. ज्यांनी पकडले नाही ज्याला झालं त्यांनी पण टेन्शन घेऊ नका. अमावस्येनंतरचा येणारा शुक्रवार आहे, कुठलाही महिना असू दे काही असू दे, बिंदास्त पकडा. मनाची इच्छा झाली तुम्ही बिंदास्त करा. काल ना जास्त कमेंट असे होते की ते जे लिक्विड ते तुम्ही स्प्रे मारताय किंवा तुम्ही जे झाडांना फवारणी करताय त्याचं नाव सांग. तर आणलेल्या होत्या त्या पुड्या, ज्या दिवशी आणल्या त्याच दिवशी आम्ही शेअर केल्या होत्या. पण आता पुन्हा म्हटलं कशाला शेअर करायला, म्हणून ते मिक्स केलं आणि त्या पुड्या दिल्या फेकून. त्याच्यानंतर तुमच्या कमेंट आहेत की ते आम्हाला शेअर कर. तर आता ते पॅकेजिंग तर गेलेलं आहे, नाव तर कोणी एवढं डोक्यात ठेवत नाही. आणि ते लिक्विड किंवा असे केमिकल जे वस्तूंचे नावं असतात ते खूप असे अवघडच नावं असतात. पण जर कधी गेलो ना शेतकरी संघात तर अजून पुढच्या मी आणून ठेवणार आहे, कारण वरचेवर वरचेवर त्याला फवारणी करावी लागेल. आणि जर माझ्याकडे कुठं फोटो वगैरे काढलेले जर असेल तर ते पण मी शेअर करेन. बाकी वांगाच्या क्रीमबद्दल पण मी शेअर केलेला.
पूजा झाल्या. तरी बघा आज एवढी गडबड लावल्या ना, देवपूजा करून साईडला सरले फक्त बाळा.
आहे सगळं ठीक आहे, व्यवस्थित आहे सगळं. नाक ठीक आहे,
<laughs>
नाक पण व्यवस्थित आहे सगळं. ना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा मरासनी खूप सारं प्रेम, मेवण्यासनी सुद्धा खूप सारं प्रेम, दादासनी सुद्धा खूप सारं प्रेम.
शिवानीने दिलेल्या ज्या बांगड्या आहेत ना त्या मी घातल्या. ह्या बघा, ह्या अंबाबाईच्या बांगड्या छान वाटतात बांगड्या हे.
मी खूप दिवसातून ह्या बांगड्या घातल्यात. एकदा तिनं ह्याच्या आधी पण मला एकदा आई गेलती तेव्हा आईनं दिलेलं होतं आणून, पण त्या बारकी साईज होती, ती बसली नाही मला. बट मार्गशीर्ष चाललेला आहे ताईनो, एक एक दिवस जातो तसा महिना वर्ष कसं जातं काय जातं कुठल्याही गोष्टी आपल्याला कळत नाहीत. आता तुमची माझी जर साथ बघायला गेलं, मी जेव्हा पहिला व्हिडिओ जाऊन बघते ना, एकदम जुना पहिले व्हिडिओ, पोरं केवढी दिसत होती, आरू केवढा दिसत होता, चिव केवढी दिसत होती, आणि आज तीच पोरं मी स्वतःच बघते तर मला वाटतं की अरे मुलं किती फास्ट मोठी होतात. आ राहिले काहीतरी.
आतलं गॉगल तिकडे.
चला तुम्हाला सकाळपासून आत्ता भेटत आहे. आत्ता टायमिंग किती झाले, जवळजवळ 8 वाजलेले आहेत. पूजा मांडून तयार आहे. मी तुमच्या दादांची वाट बघते कारण ते गेलेले आहेत, महत्त्वाचं काम आहे तिकडे, मी ते सांगेन तुम्हाला. आरू पण गेलेला आहे त्यांच्यासोबत. तर पूजा जे वस्त्र दिलेलं होतं शिवानीला शिवायला ना, ते शिवून झालेलं नाही, कारण ती म्हणते ते वस्त्र अपुरं पडत आहे. तिला म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, जे पहिलं आधीचं वस्त्र आहे तेच मी घालते, गोल्डन कलरचं, ज्याचा बऱ्याच जणीने मला सजेस्ट केलं होतं की ताई तुला त्याचा ब्लाऊज वगैरे शिवून घे, छान वाटतं. काय नाही आपल्याला कोणीतरी सांगते की बाबा ताई हे छान दिसेल, ते छान दिसेल, ते कर हे कर. तर चला आता खीर बनवून घेते मी. बाकी सकाळचा स्वयंपाक, इथं जी भांडी दिसत आहेत ना त्या तिन्ही भांड्यात सकाळचा स्वयंपाक आहे तसा आहे, भात वगैरे सगळं शिल्लक आहे. त्यामुळे आता मी फक्त खीर बनवणार आहे. कारण भले आपण म्हणतो की उपवास सोडताना ताजं खावं, पण सकाळी केलेलं अन्न जर शिळं मला तर वाटत नाही होत असेल, त्यामुळे ते सकाळचं आहे, त्यामुळे मी तेच खाणार आहे, <laughs> त्याच्यावरतीच उपवास सोडणार आहे. मग काय करणार, आता चिव तर तिकडे गेली, आरू आणि तुमचे दादा आणि मी तिघं, मग ते वेस्ट जाणार, वेस्ट घालवणं योग्य नाही. आणि आज ठेवायचं ते सकाळचं उद्या खाणं ते पण योग्य नाही. त्यामुळे असो, नो टेन्शन. मी असं कधी कधी करत असते ताईंनो, भले तुमच्या कमेंट येतील की शिळं खाऊन उपवास सोडू नये, पण तुम्हाला एक सांगू, आपल्याला हे नशिबात येते हे खूप मोठं नशीबवान भाग्यवान आहोत. आजीच्या काळात जर बघायला गेलं तर त्यांनी शिळ्या भाकरीवर उपवास सोडलेला आहे. पूर्वी शिळ्या भाकरीसुद्धा मिळत नव्हत्या बायकांना, एवढे बेकार हाल होते. आपलं तर खूप छान आहे, त्यामुळे मी त्याला शिळं विळं काय म्हणत नाही. याला काय आणि भांडायला उठतं?
एक टप्पे में
<laughs> काय आगाऊपणा, ह्याला काय आगाऊपणा लागत असेल हो?
आत्या, तुम्हाला सांगू का?
हा
यो व्हिडिओ ना आमच्यापाशी येईनच.
नुसता गुरगुरायचे काम करतोय बरं का.
चल या, चल या, चल या द्या, चल.
व्हिडिओ खाव खाव.
नाही त्याला मोठ्या दादा संग खेळायचे आहे.
ए भैया.
ए इकडे ए, तिकडे उंदीर पडला तिकडे चालले सगळं.
पण ह्याला काय हो एवढं भुकायचं?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 12, 13, 14.
आज उद्यापन म्हणून मी बनवलेली होती खीर. शेवया ज्या आहेत त्या घरगुती शेवया आहेत. विकतची जी शेवई असते ना तिची एकदम बारीक शेवई असते आणि त्या बारीक शेवईची पण खीर छान होते. पण मी जसा अनुभव घेतला, आता खूप दिवस झालं मी मोठ्या शेवया ज्या घरगुती आहेत ना त्याची करते ना, तर त्याची खीर एक नंबर होते. म्हणजे मला त्या शेवयांपेक्षा ह्या शेवयांची खीर खूप आवडली. मी फक्त माझा अनुभव शेअर करते, असं नाही की मला आवडलं म्हणजे सगळ्यांनाच आवडलं असेल. असो, आजचा व्हिडिओ छोटा पाठवत आहे ताईनो, कारण आज आहे शुक्रवार, पण मला एक महत्त्वाचा कार्यक्रम होता त्यामुळे तिकडं जायचं होतं. तो माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता की एडिटिंगमध्ये जास्त एडिटिंगला वेळ द्यावा, ह्यासाठी मी तुम्हाला हा अर्धाच व्हिडिओ पाठवला आहे, बाकीचा उद्या पाठवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.